Good morning, welcome to the mini vlog. आज लेकाचा शाळेमध्ये खाऊचा वार असल्यामुळे डब्यामध्ये खाऊ भरायला घेतला होता. तर माझा छोटा व्लॉगर आहे ना, व्हिडिओ काढत होता. म्हणतो, मम्मा दाखव माझा पण डबा आज. बरं म्हणलं, दाखव व्हिडिओमध्ये. निघायचा टाईम झाला आणि लेकाने टायमातच प्रोग्राम करून ठेवला, त्यामुळे शाळेला पण उशीर झाला. मग काय, सोडला आणि लेकाला गाडीवरच शाळेमध्ये. शाळा सुटली, मग लेकाला सोडला अंगणवाडीमध्ये, कारण आम्हाला भाजी आणायला जायचं होतं. मम्मी तर भाजी घेण्यासाठी दुकानात उभी होती. काय नाही भाऊ, वार नाही चुकला पाहिजे. मग गेलो बाजारात, भाजीपाला वगैरे घेतला मस्तपैकी. लेकाला अंगणवाडीत घ्यायला आले तर बघते लेकाचा मस्तपैकी खिचडी खायचा प्रोग्राम चालू होता. घरी आले, मस्तपैकी सिरियल लावली आणि बसलाच कचा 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 कांदा कापून घेतला. आता कांदा बिंदा कापून दिला म्हणून बदल्यात मम्मीने मला भजीपाव खायला दिला. भरला भजीपाव पोटामध्ये आणि आले घरी. घरी आले न लागली कामाला, जे की माझं अजिबात न आवडतं काम आहे, तरी बाई काय ते करणं तर भागच आहे. आता म्हणतीन सारखी सारखी काय तीच तीच कामं दाखवते. मला ही कामं त्यांच्यासाठी दाखवायची. जे म्हणतात ना, दोन माणसांना अशी कितीशी कामं असतात. अहो लय असतं हो, दाखवल तेवढं कमीच आहे. मग संध्याकाळी बाबा आला तर मग बाप बेट्याला चहा आणि बिस्किट दिलं आणि भूक लागली होती म्हणून भेळसुद्धा बनवून दिली. मम्मीच्या इथं संध्याकाळी गेलो तर आमच्या अंगातला बालिशपणा जागा झाला. ओमकार मामाला बेस्ट प्लेअर म्हणून सायकल मिळाली होती, मग ती सायकल काढली आणि मस्तपैकी बसलो चालवत. आणि मग मम्मीच्या इथं मग कुकरलाच मी बनवली बिर्याणी आणि घरी आले अंड्याचा पोळा बिळा बनवला, चपात्या बिपात्या बनवला आणि दिला स्वप्नीलला खायला. आणि तीच बिर्याणी मी स्वप्नीलसाठी थोडी टेस्ट करायला घरी आणली होती. चला तर मग आजच्या पुरती.